जय भारत. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांची नावं घ्यावी लागतात. त्या महाराष्ट्राच्या एकूण जडणघडणीचा विस्तारपूर्वक विचार केला तर त्याचं श्रेय ज्या अनेक महापुरुषांना, संतांना दिलं जातं, राजकीय क्षेत्राचं मराठी अस्मितावादाचे जनक, मराठी राष्ट्रवादाचे जनक म्हणून ज्या एका महान व्यक्तीला श्रेय द्यावं लागतं त्यांचं नाव मलिक अंबर. मलिक अंबरला फार मोठे साहित्यिक, लेखक, देशीवादाचे जनक भालचंद्र नेमाडे असं म्हणतात की मराठी राष्ट्रवादाचे जनक हे मलिक अंबर आहेत. कोण होते मलिक अंबर आणि त्यांचं मराठी राष्ट्रवादाच्या संदर्भात काय योगदान आहे? तर मलिक अंबर हे इथोपिया देशातले एक गुलाम होते. तरुण असताना मलिक अंबर यांना इथोपिया देशातून कोण्या ना कोण्या कारणाने विकलं असावं किंवा कुणीतरी उचलून नेलं असावं आणि ह्या एका इथोपिया देशातल्या गुलाम तरुणाला अरबस्तानाच्या बाजारपेठेमध्ये विकण्यात आलं. अरबस्तानाच्या बाजारपेठेत पिंजऱ्यात बंदिस्त असलेला किमान सात आठ वर्षाचा हा पोरगा तिथल्या एका मोठ्या मौलवींनी, उलेमाने त्या मुलाला, त्या पोराला तिथून सोडवलं, म्हणजे विकत घेतलं आणि त्याला चांगली तालीम दिली, इस्लामची तालीम दिली, इस्लामची शिकवण दिली, धर्मग्रंथांची शिकवण दिली आणि त्यातून हा तरुण प्रगल्भ झाला, विकसित झाला. एकीकडे हा लढाई लढायला शिकला, दुसरीकडे विद्वान बनला. या एका प्रगल्भ उमद्या तरुणाला पुन्हा महाराष्ट्रातल्या निजामशाहीने विकत आणलं आणि निजामशाहीने विकत आणलेला गुलाम म्हणून महाराष्ट्रात आलेला हा युवक स्वतःच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर स्वतःची एक चुणूक दाखवतो आणि महाराष्ट्रामध्ये अनेक सरदारांना एकत्रित करून मराठी राष्ट्रवादाचा पाया घालतो. कसं काय? तर एकदा अहमदनगरच्या निजामशाहीमध्ये फार मोठी दंगल झाली. त्या काळात हजारेक लोक मारले गेले, म्हणजे ही संख्या मोठी आहे, प्रचंड आहे. दंगल झाल्याच्या नंतर अनेक सरदार निजामशाही सोडून जायला तयार झाले, काही लोक गेले. ही दंगल कुणात झाली? तर ही दंगल झाली दख्खनी मुस्लिम विरुद्ध बाहेरचे मुस्लिम, किंवा ही दंगल जी झाली ती बाहेरच्या एकवटलेल्या लॉबिंग करून वावरणारे मुस्लिम विरुद्ध या भागातले दख्खनचे नव्याने कन्व्हर्टेड झालेले मुस्लिम. आणि मग यातून मुस्लिम मुस्लिमांची दंगल झाली, मोठी जीवितहानी झाली आणि ही दंगल झाली होती मलिक अंबर यांच्या काळात.
ते म्हणाले, मुस्लिमच असे आपापसात भांडत असतील तर इथल्या स्थानिकच्या लोकांना कव्हरेज दिलं पाहिजे, त्यांना वर घेतलं पाहिजे, सरदारक्या दिल्या पाहिजे, राजशासन प्रशासनात त्यांना आणलं पाहिजे. आणि या भूमिकेतून ज्या त्या भागातल्याच भूमिपुत्रांनी स्वतःचं राज्य उभं करावं, स्वतःचं राज्य चालवावं, या एकूण सूत्राला घेऊन मलिक अंबर यांनी अनेक मराठा सरदारांना गोळा करायला सुरुवात झाली. असं म्हटलं जातं, देवगिरीच्या किल्ल्यावर मोठा दरबार भरलेला असताना शहाजीराजे <coughs> आणि लखोजीराजव राजे यांची समेट घडून आणली, यांचं ता तात्पुरतं भांडण थांबवलं आणि त्यांचे नातेसंबंध निर्माण करण्यात देखील मलिक अंबर यांचा फार मोठा रोल होता असं म्हटलं जातं. जुन्नर प्रांताची जहागिरी शहाजी राजांना मिळवून देण्यामध्ये देखील मलिक अंबर यांचा फार मोठा रोल होता. शहाजी राजे आणि मलिक अंबरने मिळून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने मराठी राजवटीचा पाया घातला. स्थानिकच्या भूमिपुत्रांची राजवट असावी, स्थानिकच्या भूमिपुत्रांनी राजा व्हावं, इथपर्यंतची ही सूत्र शहाजी राजांच्या काळात आकाराला येताना दिसतात. आणि म्हणून शहाजी राजे आणि मलिक अंबर यांची अटूट मैत्री होती. खरं तर गनिमी काव्याचे जनकच मलिक अंबर यांना म्हटलं जातं. म्हणजे शत्रूवर तुटून पडायचं, शत्रूशी संघर्ष करता येईल एवढा करायचा आणि जीवितहानी आपल्या बाजूने व्हायला लागली तर आपण चार पावलं मागे यायचं, माघार घ्यायची. हा जो हे जे सूत्र आहे ते मलिक अंबरनी आणलं, ते शहाजी राजांच्याकडून पुढे शिवाजी महाराजांच्या पर्यंत हे सूत्र आलेलं आहे. अशा पद्धतीने दख्खनमधल्या अनेक सरदारांना गोळा करण्याचं काम, सरदारांना गोळा करून इथे एका मराठी अस्मितेच्या राजवटीला जन्माला घालण्याचं बेसिकली काम शहाजीराजे आणि मलिक अंबर करताना दिसतात. मलिक अंबर हे अत्यंत लोकप्रिय सरदार होते. खरं तर ते राजा होण्याच्या पात्रतेचे असतानाही ते राजा झाले नाही. त्यांना निजाम निजामाच्या म्हणजे अहमदनगरच्या निजामशाहीत पुढच्या काळात गुलाम या पदावरून म्हणजे गुलामगिरीतून मुक्त केलं असं जाहीर करण्यात आलं आणि गुलामगिरीतून मुक्त केल्याच्या नंतर त्यांनी स्वतःचे घोडेस्वार, स्वतःचं सैन्य आणि स्वतःची फार मोठी फौज उभी करायचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मलिक अंबर हे या मराठी महाराष्ट्राच्या परिसरामध्ये अत्यंत कार्यकर्तृत्व गाजवताना दिसतात. मलिक अंबर यांनी फुल ए अंबरी नावाचं, फुलंब्री नावाचं शहर वसवलं. मलिक अंबर यांनी खडकी म्हणजे आज ज्याला छत्रपती संभाजीनगर म्हणतो, मधल्या काळात औरंगाबाद म्हटलं जायचं, हे शहर देखील पायाभूत शहर उभं करायचं काम, खडकीला आकाराला आणायचं काम, बावन्न दरवाजांचं शहर उभं करण्याची संकल्पना, पाया आणि बरंच मोठं काम मलिक अंबर यांनी केलेलं आहे. आजच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक प्रचंड पुरातन प्राचीन मलिक अंबरनी बांधायला घेतलेली मस्जिद आहे, ती पुढे औरंगजेबाच्या काळामध्ये पूर्ण झाली आणि एकूण शहराला अनेक दरवाजे उभं करायचं कामच मलिक अंबर यांच्या काळात सुरू झालं. जसं हत्ती हौद आहे, किंवा आपण बघतो पानचक्की आहे. गुलाम आल्याच्या नंतर गुलामांना सातत्याने सैनिकांच्यासाठी जात्यावर दळावं लागायचं, त्यांच्या हाताला फोड यायचे आणि मग सैनिकांच्यासाठी पीठ दळून दळून गुलाम व्याकुळ व्हायचे. आणि म्हणून आपणही गुलामगिरीतून एक गुलामातून आलेलो असल्या कारणाने मलिक अंबर यांनी जात्यावर आपोआप दळलं जावं अशा पानचक्कीचं, व इकडे पाणी पडेल आणि सुंदर नजारा दिसेल, खाली मात्र ती चक्की फिरत राहील, त्याच्यातनं आटा निघेल, अशा पानचक्कीची रचना मलिक अंबरने केली. मलिक अंबर यांना जमिनीतून नहरी आणण्याची एक कला अवगत होती, त्यामुळे या छत्रपती संभाजीनगर शहरात असंख्य नहरी त्यांनी जमिनीतून अंतर्गत आणल्या. म्हणजे मोठी हवा त्या अंडरग्राऊंड नाल्यामध्ये सोडायची आणि त्या हवेच्या वेगाने ते पाणी पुढे पुशप होईल, ढकललं जाईल. अशा पद्धतीने उंच डोंगर माथ्यावरचं पाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मलिक अंबर यांनी आणलं आणि आजही त्यापैकी सोळा नहरी जिवंत असल्याचं म्हटलं जातं. काही नहरीमध्ये तर उतरून, घोड्यावर उतरून नहर पुसता येईल अशा लांबी रुंदीची मोठी नहर आहे. हर्सुल भागात एक नहर आपल्याला आताही जिवंत नहर बघायला दिस मिळते, ज्यातनं आताही बाराही महिने चोवीस तास पाणी तुम्हाला दिसतो. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला त्या काळामध्ये आजूबाजूच्या डोंगर रांगांमधून हे पाणी आणण्याचं काम मलिक अंबर यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मोठ्या नदीच्या पात्राच्या बाजूने छोट्याशा नहरी वळवून त्या नदी पात्राचा पाझरा वळवून मोठ्या शहरांमध्ये पाणी आणण्याचं काम मलिक अंबर करायचे. अशा पद्धतीने मलिक अंबर यांचं कार्यकर्तृत्व अनेक अँगलनी सांगता येतो. स्थापत्यशास्त्रात त्यांचं फार मोठं योगदान आहे, कला साहित्याच्या क्षेत्रात त्यांचं योगदान आहे, युद्धभूमीवर त्यांचं फार मोठं योगदान आहे, मराठी सरदारांना गोळा करण्यात त्यांचं फार मोठं योगदान आहे, मराठी राष्ट्रवादासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि मलि मलिक अंबर इतके अजिंक्य होते की उत्तरेकडचे मोगल मलिक अंबरला चिडायचे, त्याच्याबद्दल असूया बाळगायचे. उत्तरेकडच्या औरंगजेबाच्या दरबार दरबारात लाकडावर एक मुंडकं अडकवलेलं होतं आणि असं म्हटलं जायचं की हे मुंडकं मलिक अंबरचे, जो कोणी मलिक अंबरचं मुंडकं कापून आणून देईल त्याला मी बरीच मोठी रक्कम देईल, बक्षीस देईल, असं उत्तरेकडं म्हटलं जायचं. आणि म्हणून दख्खन सुरुवातीला जो अजिंक्य होता, दख्खनवर जो दरारा होता तो मलिक अंबर आणि शहाजी राजेंचा दला दरारा होता. आणि म्हणून मलिक अंबर दख्खनमध्ये कोणाला पाऊल ठेवू देत नव्हते, असा तो दरारा होता. म्हणून दख्खन जिंकून घेण्यासाठी दख्खन जिंकून घेण्यासाठी उत्तरेकडच्या मोगलांचे जे प्रयत्न सुरू झाले ते मलिक अंबरच्या काळात. मलिक अंबरला मलिक अंबरच्या काळात दख्खन जिंकून घेता नाही आला. पुढे शहाजी राजे, पुढे छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्या पुढे छत्रपती संभाजी महाराज, नंतर तारा राणी. म्हणजे औरंगजेबाचा संघर्ष मलिक अंबर ते तारा राणी राजाराम यांच्यापर्यंत झाला, परंतु महाराष्ट्र परिपूर्ण जिंकून घेता आला नाही. मोगलांच्या ताब्यात संपूर्ण महाराष्ट्र कधीच गेला नाही. अशा पद्धतीने मलिक अंबरने उत्तरेकडच्या मोगलांशी लढाया लढल्या, स्थानिकच्याही अनेक मुस्लिम शासकांच्या विरोधातही लढाया लढल्या. पर्याय नाही, ते काही एका धर्माचे धार्जिणे, एका धर्मालाच कव्हरेज देणारे, इतर धर्माचा द्वेष करणारे असे नव्हते. तर त्यांचा तत्कालीन संघर्ष हा इथल्या स्थानिकच्या भूमिपुत्रांना घेऊन उत्तरेकडच्या विदेशी मोगलांच्या विरोधात होता. आणि म्हणून मलिक अंबरच्या प्रती जवळपास मराठीतल्या सगळ्याच लेखक साहित्यिकांनी आदरयुक्त लिखाण केलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल शंका कुशंका घेण्याचं कारण नाही, अशा देखील पद्धतीचं लिखाण झालेलं आहे. आणि म्हणून इतक्या महान मलिक अंबरच्या, एका महान राजाच्या, एका गुलामाच्या आपण मजारीवर आहोत. ही खुलताबाद शहरातली त्यांची मजार आहे, पाठीमागे त्यांची समाधी आहे. त्यांचा शेवट अमरापूर या गावी झाला, म्हणजे शेवगाव तालुक्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अमरापूर गावी त्यांचा शेवट झाला. त्या गावाचं नाव होतं अंबरापूर. अंबरी यांचं, मलिक अंबर यांचं जे गाव आहे ते होतं अमरापूर. अंबरापूरचं पुढे आमडापूर झालं, अमरापूर झालं. सदाशिव अमरापूरकर हे मराठीतले खलनायक म्हणून काम करणारे हिरो ते त्याच अमरापूरचे होते. आजही त्या गावी मलिक अंबरचे स्मृती दिन साजरा होतो, ते गेल्याचा दिवस साजरा होतो, गावचे लोक सार्वजनिक साजरा करतात. आणि म्हणून मलिक अंबर हे अमरापूरला गेले आणि त्यांना इथे आणलं आणि त्यांचा दफनविधी इथे झाला. त्या अगोदरच त्यांनी एवढी मोठी मजार उभी केली होती आणि त्या मजारीत त्यांना शेवटी दफन करण्यात आलं. अशा महान एका राजाच्या स्मारकावर आपण इथे आहोत. धन्यवाद.